तर इथे जत्रेच्या सुरुवातीला आपण बघू शकता शिवसेना भवन जी दादरमध्ये आहे त्याची इथे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. बघा, हे बाळासाहेब ठाकरे यांचा इथे फोटो लावलेला आणि शिवसेना भवन हे लिहिलेलं आहे. इथे शिवसेना भवन आहे जे ते दादरमध्ये आहे. त्याच्या इकडे बाहेरचा जो एंट्रन्स बोर्ड आहे तो इथे तयार करण्यात आलेला आहे. आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि बघूया यावर्षी काय काय आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आता आपण आलोय वरळीमध्ये जांबोरी मैदान इथे. तर इथे दरवर्षीप्रमाणे यंदाही इथे जत्रा लागलेली आहे, म्हणजे कोकणातली आपली जी जत्रा असते त्याच पद्धतीची. त्याचबरोबर इकडचं खासियत म्हणजे यावर्षी त्यांनी वरळीत प्रथमच अशी सर्कस यांनी ठेवलेली आहे. आणि त्यांनी जो हे दिलेला आहे उत्सव महाराष्ट्राचा लोककला आणि खाद्य परंपरा जोपासण्याचा. त्याचबरोबर इथे कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, इथे सर्व कार्यक्रम आपल्याला दिलेले आहेत, कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत ते. साई भजन, डबल वारी, सर्कल, फिनिक्स सर्कल, सर्कल म्हणजे सर्कसचे जास्त शो आहेत इथे. त्याचबरोबर इथे म्हणजे मोफत आरोग्य सेवा हे सुद्धा इथे आपल्याला भेटणार आहेत. त्याचबरोबर खाद्यपदार्थांची मेजवानी, आकर्षक खेळणी व उपकरणे, भव्य बाजारपेठ, त्याचबरोबर विविध मनोरंजनाची कामे जशी तुम्ही मागे बघताय ते तिथे कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे आज पहिला दिवस आहे, उद्यापासून जे कार्यक्रम सुरू होणार आहेत. त्याचबरोबर इथे अजून सुद्धा कार्यक्रमाची लिस्ट दिलेली आहे बघा. चला तर मग जाऊया आता जत्रेमध्ये आणि बघूया यावर्षी त्यांनी कोणकोणते नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो इथे एंट्रन्सलाच आहे देवीचं एक भव्य दिव्य मंदिर साकारण्यात आलेलं आहे इथे बघा. अजून म्हणजे पहिला दिवस आहे त्यामुळे अजून थोडंसं काम बाकी आहे. तर मी लवकर आलो त्यामुळे मी तुम्हाला जास्त दाखवू नाही शकणार आहे बघा. असं हे भव्य दिव्य मंदिर इथे उभारण्यात आणि छान डेकोरेशन केलेलं आहे. देवीची फोटोसुद्धा इथे प्रतिमा लावण्यात आलेली आहे.
हे बघा मित्रांनो, इथे फिनिक्स सर्कसचं जे सर्व दिलेलं आहे, म्हणजे कधी किती वाजता चालू होणार ते सर्व दिलेलं आहे. 23 ते 26 डिसेंबर 2023, 4:30 संध्याकाळी, 6:30 संध्याकाळी आणि साडे रात्री, म्हणजे हा शोचा टाईम दिला आहे. दररोज तीन टाईम हा शो असणार आहे. आणि बुकिंगची वेळ बघा इथे सर्व दिलेली आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तिकीट बुकिंग करू शकतो. तिकिटीची प्राईस बघा 200, 300 आणि 400 अशी प्राईस आहे आणि मर्यादित तिकीट आहेत आणि आताच तुम्ही बुकिंग करू शकता. ऑनलाईन जर करायचे असेल तर बुक माय शोवरनं करू शकताय. बघा इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बघा. आणि इथे जोकरसोबत हे बघा फोटोज काढतायत सर्व. I love पान म्हणून आहे इथे, बनारस पान आहे 20 रुपये. हे बघा इथे सर्व काला कट्टा पान 30 रुपये. त्यावर फायर पान सुद्धा आहे 50 रुपये. बघा फायर पान 50 ना, फायर पान सुद्धा 50 रुपयाला आहे बघा. पुणेरी मसाला पान आहे, कलकत्ता पान आहे, सर्व पान्स आहेत हे बघा. हा कोणता आहे?
मकई पान है, मकई.
मगाई पान आहे वगैरे ते बघा.
हे मकई है, चॉकलेट है,
ओके, हे बघा चॉकलेट पान सुद्धा आहे,
चॉकलेट पान है.
30 रुपयाला आहे चॉकलेट पान इथे. म्हणजे एंट्रन्समधनं जर तुम्ही सरळ आलात तर पहिलं स्टॉल आहे काकांचं, I love पान म्हणून आहे बघा.
I love पान.
ओके, चॉकलेट पान हे पण मस्त आहे बघा.
कल कल लो, कल पर स्टार मारेंगे फुल एकदम. आज पहला दिन है, आज कल पहला दिन है ना, तो माल कम लगा है. पाने मसाला पाने, मीठा पाने, चला मीठा पाने,
कसं आहे?
पान सारखंच आहे पण चॉकलेट पान आहे,
ओके
मसाला पाने, मीठा पाने,
चॉकलेट फ्लेवर आहे.
ओके, छान फ्लेवर आहे. म्हणजे खाऊन म्हणजे लहान मुलांसाठी, तेव्हा मोठ्या मुलांना पण म्हणजे माणसं खाऊ शकतात, भारी आहे.
चला मीठा पाने, मसाला पाने,
काकाने आपल्याला ट्राय करायला दिलं, thank you काका.
चला गोड पाने.
येऊन नक्की ट्राय स्टॉलवरती चेकआउट करा, यांचा स्टॉल आहे बघ. काय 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 आपल्या स्टॉलवरती,
उल्हास गुरव. ही बिस्किट आहेत आपली जुनी लहानपणीची.
म्हणजे लहानपणीची जी आपली आठवण कुठेतरी आता कमी होत चालली आहे ती ह्या आपल्या जत्रेत पाहायला मिळते.
हां, होय. गहू, मूग, मका, ज्वारी, नाचणी यांचे बिस्किट आहेत सर्व.
ओके, हे बघा. ओके, गव्हाचे आहेत ना?
क्रीमवाले. हां, ही गव्हाचे आहेत.
ओके, काय प्राईस आहे?
60ला एक, 100ला दोन.
ओके, 60ला एक, 100ला दोन. त्याचबरोबर हे ओके, नाचणी आणि चॉकलेट मिक्स, ह्याची काय price?
ही नाचणी आणि चॉकलेट मिक्स आहे. Same same price same.
same price आहे. ओके, त्याचबरोबर हे बघा हे गव्हाचे बिस्किट आहेत.
ही गव्हाचे आहेत. हा, लहान मुलांना आवडतं ते बिस्किट वेगवेगळ्या प्रकारामध्ये.
हां, त्याचबरोबर ही पण आपण लहानपणी खायचो ना, म्हणजे वरची क्रीम खायचो, बिस्किट ठेवायचो, ह्याची ही पण सेम ना?
ही क्रीमवाले आहेत, गहू आणि क्रीम. हां, Same same.
तुम्हाला आवडतं का हे? खाते तू? खातो? हे बघा हे पण आहेत.
आणि हे कुकीज?
हे कुकीज आहेत.
ओके. काय काय प्राईस आहे?
गव्हाचे. त्यांची 90 रुपये प्राईस आहे.
ओके, गव्हाचे आहे ते बघा. म्हणजे सर्व हेल्दी फूड आपल्याला इथे पाहायला मिळते.
हे नॉन कोकोनटमध्ये, कोकोनट फ्लेवरमध्ये आणि ही क्रीममध्ये आहे.
हां, ओके, कोकोनटचे आहेत आणि क्रीमवाले आहेत. ओके, हे सर्व म्हणजे लहानपणी आपले जे आपण जास्तीत जास्त बिस्किटं खायचो ते आता इथे आपल्या स्टॉलमध्ये पाहायला मिळणार. खास करून हे जास्त आता कुठेतरी कमी झालं आहे ते, पण इथे बघितलं छान वाटलं अगं भेट.
Thank you.
अगं हे ना कोकण विकास उद्योग. हा, नाव काय तुमचं?
श्याम परब.
कोकणातले?
हो, दाबोली वेंगुर्ला.
कुठले? वेंगुर्ल्याचे. ओके, मी सावंतवाडीचो.
हा,
काय काय आपल्या स्टॉलवरती?
गावठी चिंच आहे, कोकम आहे,
हे बघा, गावठी चिंच, कोकम.
पापडातले प्रकार, लसूण चटणी, तिळकुट चटणी,
ओके, लसूण चटणी आहे, तिळकुट चटणी आहे, परत सांडगे मिरची, म्हणजे ही कोकणात जास्त म्हणजे जेवताना खातात.
सांडगे मिरची, तात मिरची.
हे बघा सांडगे. ही कितीला?
30 रुपये.
30 रुपये. ओके, हे बघा मंचुरियन पकोडा आटा सुद्धा आहे.
कमी किमतीतच आहे.
त्याचबरोबर आंबावडी, ही कितीला मोठी?
आंबावडी
30.
30.
30 30.
आणि छोटी हे 5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक.
वा, मस्त आहे बघा. त्याचबरोबर पापड सुद्धा आहे ते बघा, वेगवेगळ्या कलर्समध्ये. कोणकोणते आहेत?
पापड सगळ्या प्रकारचे आहेत.
पोह्याचे आहेत, पालक आहे, तांदळामध्ये जिरा आहे, तांदळामध्ये ओवा आहे, मका आहे.
ओके, पोहा, पालक. ओके ओके, वा, म्हणजे सर्व क्वालिटीचे आहेत.
हा.
बऱ्याच क्वालिटीचे आहेत.
ओके, हां
उडदातले तर उडदाचे पण आहेत.
अजून आले नाही.
हां,
सरबत आहेत आमच्याकडे.
ओके. कोणतं आहे ते? कोकम सरबत.
हे कोकम सरबत आहे.
ओके, काय प्राइस आहे?
कोकम आगळ 160 रुपये 1 लिटर.
100 रुपये.
ओके, 160 रुपयाला 1 लिटरची बॉटल आहे पूर्ण.
ऑर्गॅनिक आहे. या गाईच्या शेणापासून बनलेलं आहे.
अर्धा लिटर मिळेल 110 रुपयाला.
त्यामध्ये विविध आयुर्वेदिक गोष्टी टाकलेल्या आहेत.
ओके, अर्धा लिटर 110 रुपये.
हे ज्यांना स्किन प्रॉब्लेम असतात किंवा स्किन प्रॉब्लेम होऊ
आगळ 90 रुपये अर्धा लिटर.
ओके, आगळ अर्धा अर्धा लिटर 90 रुपये.
नये म्हणून लोक घाबरतात, त्याच्यासाठी आपले
90 लिटर
ओके,
पूर्वी राजे महाराजे हाच साबण
घेतलात तर 160.
हां.
वापरायचे.
त्याचबरोबर इथे बघा साबण सुद्धा आहे.
आमचे इकडे पालघर मनोरला पण आम्ही एक गोशाळा बांधली देशी गायींची.
हां
तर तिच्या गाईच्या शेणापासून धूपबत्ती, धूपकांडी
त्याच्यापासून आम्ही हे 60 रुपये.
हां,
असे उत्पादनं बनतात. मग त्याच्यामध्ये हा पंचगव्य
ओके
नाही, हे 200 ग्रॅम आहे.
साबण आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये रिठा, अरिठा सगळे हळद असे नैसर्गिक पदार्थ आहेत.
हां, म्हणजे नैसर्गिक पूर्ण.
हा, आणि ह्याचा फेस होत नाही, पण ह्याचा अंगाला सुवास राहतो आणि कोणत्याही चर्मरोगाला हे व्यायाम उपाय आहे.
हां, ओके. किती रुपयाला?
हा 100 रुपये.
म्हणजे आजारांवरती एकदम चांगला आणि नॅचरल आहे बघा.
हा, नॅचरल
ओके, 100 रुपयाला आणि खूप छान आहे बघा.
देशी गाईच्या शेणापासून बनलेला आहे.
ओके
वेगवेगळ्या धूपबत्त्या आहेत.
ओके, धूपबत्त्या सुद्धा आहे त्यांच्याकडे बघा.
8 प्रकारच्या धूपबत्त्या आहेत.
हे बघा, आहुती हर्बल धूपबत्ती सुद्धा आहे. किती प्रकारचे? 8 प्रकारचे.
8 प्रकारचे आहेत.
8 प्रकारचे आहेत.
ओके, जरा सांगू शकते का कोणकोणते? दाखव ना.
ह्याच्यामध्ये लोबान आहे, मच्छर आहे, गुगल आहे, त्यानंतर हवन आहे, बुद्धिवर्धक आहे, कोरोनिल आहे, चंदन आहे.
ओके. हां,
कोरोनिलचं पण आहे,
ओके.
असे
कोरोनिल आहे.
कोरोनिल.
हा, कोरोना पण नील होऊ शकतो आता कोरोनिल.
हा, आता कोरोना पण जास्त हे वाढतंय जरा जरा जरा.
आता परत वाढतंय.
हा
आपल्याकडे तो पहिल्यापासून माहीत होता कोरोना.
हा
आपल्याला जेव्हा कोरोना इकडे सुरू झाला तर आपल्या धर्मग्रंथात त्याची माहिती होती, पण त्याच्यावर उपाय काय सगळ्यांनाच माहीत नव्हतं.
हा. ओके. हा
तर गाईच्या शेणावरती, सुक्या शेणावरती कोरोनिल नावाचा धूप येतो, तो जाळला की त्याला उपाय, वातावरणातले ते जीवाणू विषाणू नाहीसे होत.
हा. ओके ओके, म्हणजे हे सर्व नॅचरल आहेत सर्व.
तो विशेषतः घरामध्ये लोक जर आजारी वगैरे असतील, एखाद्या घरात आजारपणा जास्त असतं, तर मुद्दाम त्या ठिकाणी हे दिवसाला एक कांदे जाळायचे.
हा. ओके, म्हणजे आजारपणाला सर्वात चांगलं आहे.
म्हणजे त्या हा
याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे.
हा.
आपल्या रूम मधले वातावरणातले जीवाणू विषाणू कमी करायचं काम करतो.
ओके, म्हणजे तुमचं म्हणजे आपल्या वातावरणात जे रोगजंतू असतात त्यांनाही कुठेतरी मिटवायचं काम करतं आणि खूप नॅचरल आहे आणि चांगलं आहे. ओके, तर यांचं हे शॉप आहे, हे बघा इथे स्टॉल लावला यांनी.
सांगितलं ना.
हे सर्व यांच्याकडे उपलब्ध आहे बघा आणि कोकणातलं आहे आपलं. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर त्यांचा हा नंबर आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तिथे. भाऊ, तुझं नाव काय?
सोईल.
सोहेल. तो किती प्रकारचे आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे बहुत प्रकारचे पापड आहे. 140 व्हरायटीचे पापड आहे.
ओके, हे बघा इथे त्यांनी ठेवलेलं आहे. कोण?
हे नाशिकचा कांदा आहे, हे नाशिक कांदा आहे, हे नाशिक लसूण आहे.
ओके, ओके, काय प्राइस आहे याची?
60ला पॅकेट आहे, 100ला 2 पॅकेट.
ओके,
हे खाऊन बघा.
हे बघा हे सर्व.
वही नहीं, ये तांदूळ आहे, ये चावल का पापड़ है, गार्लिक फ्लेवर है और ये चावल का ऑनियन फ्लेवर है.
हे कुठचं आहे? तांदळाचे पापड आहेत. ओके ओके,
ये टेस्ट करो, मक्के पापड़ है, नाचणीचा है ना.
हे बघा हे सर्व म्हणजे फुगल्यावरती कसं होतं ते सुरू आहे बघा. परत हे पापड सुद्धा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे पापड आहेत. हे बघा हे सुद्धा आहेत.
हे बटाट्याचे, बटाटा बटाटा आहे.
हे कुठे आहे? बटाट्याचे. ओके, बटाट्याचे आहेत.
हे बटाट्याचे, ते तांदळाचे आहेत, टोमॅटो आणि हे चटणी.
ओके, हे बघा हे बटाट्याचे आहेत, हे तांदळाचे आहेत.
हो, तांदळाचे आहेत. हे तांदळाचे ब्लॅक पेपर.
ओके, हे बघा ते तुम्हाला दाखवतो, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत इथे. त्याचबरोबर पुढे सुद्धा आहेत, हे बघा पुऱ्या सुद्धा आहेत.
हे पाणीपुरी आहे, हे तुम्ही घरच्या घरी ट्राय करू शकता. तुम्ही फ्लेवरमध्ये घरच्या चांगल्या तेलात तुम्ही बनवू शकताय.
ओके, हां,
3 ते 4 महिने आरामात टिकल तुम्ही, एवढं काही टेन्शन नाही.
कितीला पॅकेट आहे?
60ला एक, 100ला दोन, कोणतेही घ्या.
ओके, 60ला एक, 100ला 2. कोणतेही घेतले तरी तीच प्राइस रेंज आहे, 60ला एक, 100ला 2.
ह्याच्यात का टाकले?
हा याचा स्टॉल आहे, इथे येऊन तुम्ही कले घेऊ शकता. ओके, म्हणजे ही गव्हापासून बनवलेली आहे पुरी.
पाणीपुरी घर के लिए.
तर असं हे पॅकेट भेटतं. कुठे गेलं ते? हे बघा, हे असं पॅकेट भेटतं. त्याचबरोबर हे सुद्धा रेड चिली आहे.
हे रेड चिली आहे, स्पायसी पापड आहे.
ओके, बघ एकदा टेस्ट कर.
स्पायसीमध्ये असं टेस्टी आहे.
रेड चिली पापड टेस्ट करतोस आहे.
जाणवलं, स्पायसी आहे एकदम.
स्पायसी आहे.
आणि हे बघा, हे सर्व बटाट्याचे जे आपण पापड आहेत सर्व छोटे छोटे, ते सुद्धा आहेत.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघा.
हे बघा, आता मी पुरी आणि पापड ट्राय करतो.
कशी आहे पुरी?
पुरी खाताना आहे ना, म्हणजे एकदम कुरकुरीतपणा येतोय, त्याचबरोबर जी गव्हाचा जो टेस्ट आहे तो सुद्धा याच्यामध्ये येतोय. तर हे पण ट्राय करूया. बटाट्याचा फ्लेवर एकदम भारी येतोय, जबरदस्त आहे. तुम्ही येऊन एकदा इथे ट्राय करू शकता. तर मित्रांनो, जत्रेत आलो तर जत्रेमध्ये सर्वात जी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे खाजा. हे बघा, हे सर्व प्रकारचे खाजे आहेत इथे. व्हाईट खाजा आहे, रेडवाला आहे, त्याचबरोबर हे सुद्धा मिठाई सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार. कितने काय खाजा?
50 रुपये.
50 रुपये. कोणसा भी?
नहीं, सब अलग अलग है, जैसे जिसका उसका ऐसा भाव है.
अलग अलग प्राइस आहे. ओके. त्याचबरोबर इथे चिक्की सुद्धा आहे, म्हणजे कोकणात जे जत्रेत जे लाडू भेटतात ते बघा, 20 रुपये. ओके, हे 20 रुपयाला आहेत. और हे ओके, 20 रुपयाला आहेत, 6 लाडू आहेत.
वो भी 20 का ही है.
त्याचबरोबर इथे जे ह्याला काय म्हणतात, कडक म्हणजे बुंदीचे लड्डू असतात, लाडू असतात ना जे गावी, खडके लड्डू म्हणतात गावी, ते सुद्धा आहेत.
कडक लड्डू,
हे बघा, परत वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार बघा. काकांचं हे पहिलं स्टॉल आहे इथे. इथे तुम्ही येऊन म्हणजे खरेदी करू शकता. इथे म्हणजे खाजं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे बघा. तर आता आपण अजून एका स्टॉलवरती आलोय, सिक्रेट कट्टा. त्यांच्या इथे बघा काय काय आपल्याला पाहायला मिळणार. बांगडा फ्राय, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, चिकन मसाला. यांची प्राईस पण त्यांनी लिहिलेली आहे आणि इथे बनवत आहे ते बघा कशा प्रकारे. हे सर्व दिलेलं आहे, फूड्स कोणकोणते भेटतात ते. आणि इथे चायनीज सुद्धा बनवत आहेत बघा. आणि मागे बसण्याची सोय सुद्धा केलेली आहे, म्हणजे कोणाला खायचं असेल तर मागे बसून घेऊ शकता. काय काय किती प्राइस रेंज पासून स्टार्ट आहे?
प्राईस इथे आहे, सुरमई आहे, बांगड्या आहे, बोंबील फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, प्रॉन्स मसाला आहे, चिकन मसाला आहे, कोंबडी वडे आहे, भाकरी आहे आणि इथे आमचं हे व्हेज आहे.
ओके, हां, ओके, व्हेजचं ओके, म्हणजे व्हेजचं सुद्धा काउंटर आहे इथे. म्हणजे व्हेज म्हणजे कोण आलं तर ते उपाशी जाणार नाही म्हणून. हां, म्हणजे त्यांनी नॉनव्हेजचं वेगळं केलं आहे, व्हेजचं नॉनव्हेज वेगळं केलं आहे. मस्त आहे बघा. आणि हा काकींचा स्टॉल आहे इथे, नक्की येऊन एकदा सिक्रेट कट्टा नावाचा यांचा स्टॉल आहे, तुम्ही नक्की येऊन चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, ह्या आता पण म्हणजे जत्रेची खासियत म्हणजे इथे यांनी सर्कसीसोबत आरोग्य शिबिर सुद्धा लावलेलं आहे. इथे मोफत तपासणी इथे केली जाते. तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय यांच्याकडे केलं आहे.
म्हणजे इथे आपल्याला मोफत तपासणी, म्हणजे आता आपल्यासोबत डॉक्टर आहेत. नाम क्या है आपका?
खतीजा शेख.
ओके, तो कौन कौन सा टेस्ट मुफ्त है इधर?
बीपी, शुगर और पल्स रेट, अगर कुछ प्रॉब्लम रहेगा तो डॉक्टर ट्रीटमेंट देंगे, मेडिसिन देंगे.
ओके, म्हणजे या ज्या सर्व टेस्ट सांगितल्या त्या सर्व मोफत आहेत आणि डॉक्टरांच्या सल्ल्यावर सगळे होणार आहे. बघा, हे तिथे करताय वयस्कर लोकंसुद्धा इथे मोफत तपासणी करतात. म्हणजे डॉक्टरांच्या अंडर सर्व केलं जातं. आणि इथे सर्व लिहिलेलं आहे बघा, कोणकोणते सर्व काय केलं जातं ते, कोणकोणत्या म्हणजे फॅसिलिटीज इथे अवेलेबल आहेत ना, ते आपल्याला इथे दिलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा हे वाचू शकतात काय काय दिलं आहे ते. या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत इथे मोफत. त्याचबरोबर इथे हे सर्व इथे सांगितलेलं आहे त्यांनी, म्हणजे काय काय आहे, कोणकोणत्या तपासण्या केल्या जातात ते सर्व इथे सांगणार आहे. चला आता आपण पुढे पण जाऊया. तर आता आपण आलोय जयपुरी मुखवास यांच्याकडे. कितने प्रकारचे आहेत मुख?
62 प्रकार के, 62 है.
ओके, 62 प्रकाराचे मुखवास आहेत त्यांच्याकडे. बघा, क्या प्राइस रेंज आहे?
100 का 100 ग्राम है, 200 का पाव किलो.
ओके, हे बघा, म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. बघा, बता सकते हो आप जरा?
बहुत महंगा है. ये स्टोन चॉकलेट है.
ओके, स्टोन चॉकलेट आहे बघा.
ये फ्रूट जेली है. ये सोप है, चंदन की सोप है, गार्डन की सोप है.
ओके. ओके,
दिलखुश है, सेवा मेवा है और दनादन सोप है.
म्हणजे खूप साऱ्या प्रकारचे मुखवास आहे त्यांच्याकडे बघा.
मसाला कैरी है.
ओके, मसाला कैरी, लाल गोळी, म्हणजे आपण लहानपणी खायचो काळा गोळी, लाल गोळी.
काला गोली, आम पापड़ है.
ओके, आम पापड आहे. खूप साऱ्या प्रकारचे लोणचे आहेत.
आंवला है, हनी आंवला है, जीरा आंवला है, आंवला कैंडी है.
ओके,
पान है पूरे.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पान सुद्धा आहेत.
पूरे 7 सीड्स है.
7 सीट सुद्धा आहे त्यांच्याकडे बघा. म्हणजे मुखवासाचं एकदम भंडारच म्हणता येईल इथे. त्या कोपऱ्यापासून पूर्ण इथपर्यंत सर्व मुखवासच दिसतात आपल्याला आणि खूप चांगले. हे पण म्हणजे कॅडबरी जेम्स असतात ना, त्या टाईपमध्ये लागले, मस्त आहे. प्रकार के लोणचे, मतलब लोणचे किती प्रकारचे आहेत?
24 क्वालिटी है.
24. ओके, बता सकते हो?
ॲपल मँगो खजूर है सर.
ॲपल मँगो खजूर.
खजूर, हाँ, आंबा से मुरब्बा है, लसणाचा नॉर्मल है, बिना मसाले का.
ओके, आंब्याचा मुरंबा. ओके, लसणाचं आहे लोणचं.
और ये ड्राई मैंगो है.
ड्राय मँगो म्हणजे सुकवलेला ना आंबा, सुकवलेला आंब्याचं लोणचं आहे.
हाँ हाँ, आंब्याचा गावठी आहे.
ओके.
हे पण पंजाबी.
पंजाबी लोणचं.
हे जीरा मसाले का.
जिरा मसाला.
हे आपला Normal mango.
Okay.
हे करवंदाचं.
करवंदाचं लोणचं आहे बघा.
मिरची पण कमी तिखट आहे, नॉर्मल आहे.
ओके.
अरे स्पायसी काश्मीरी मिरची तिखा आएगा.
हां, हे स्पायसीवालं आहे.
हे लिंबू मिरची मिक्स आहे.
ओके.
हे लिंबाचा नॉर्मल आहे, फक्त लिंबाचा.
हां.
हे लिंबाचा जीरा मसाला.
ओके.
हे व्हेजिटेबल मिक्स आहे.
हां.
हे मिक्स नॉर्मल आहे. फणस का आहे, कारलाचा, हे आवले.
कितने सर स्टार्टिंग कितना आहे प्राइस?
100 पाव.
100ला पाव. ओके, म्हणजे 100 रुपयाला पाव आहे इथे स्टार्टिंग. ओके. आणि हे सर्व इथे डिस्प्लेला दिले आहेत. खूप चांगले चांगले प्रकार, म्हणजे जास्तीत जास्त प्रकार दिसले इथे, म्हणजे लोणच्याचे. रिंगचे पण गेम सुद्धा आहेत इथे. म्हणजे इथे रिंग फेकायचे. कितने का है?
10 रिंग.
10 रिंग कितने का?
50 का 10.
50 का 10, म्हणजे 50 रुपयाला 10 रिंग भेटणार. हे बघ काका कसे शॉर्ट टाकतो, म्हणजे त्याच्यावरती गेला पाहिजे. हो गेला. 20 रुपये भेटले, फायदा झाला. 20 रुपये भेटले काकांना. पुन्हा एकदा ट्राय करतायत. हो, 20 कडेच जात आहेत. अजून एक. हो, वाचले. त्याचबरोबर अजून खूप सारे गेम्स आहेत इथे बघा. हे बघा इथे हे गेम्स सुद्धा आहेत. साई मनोरंजन खेळ सुद्धा आहे बघा इथे. 50 रुपयाला 36 प्लस आहे. म्हणजे यांनी नंबर दिलाय, त्या नंबरवरती टाकायचं आणि जे जे असतील जे जे तुम्हाला म्हणजे इथे बॉलमध्ये टाकायचं आहे, नंबर क्रिएट करायचा आहे आणि त्यानंतर जे लागतील ते तुम्हाला यातलं प्राईस भेटणार आहे बघा. कितने का है?
ये 50 में 6 बॉल है, तो पूरा 6 बॉल डालने का, 6 बॉल में टोटल जितने नंबर बनेंगे उतने नंबर के प्राइस मिलेगा।
हाँ हाँ. ओके, म्हणजे असा हा पूर्ण सेट देणार आहेत. त्याच्यात पूर्ण म्हणजे कितना नंबर आहे का वो डिस्प्ले पे दिया है वो नंबर आहे ना, म्हणजे तुम्हाला इथे डिस्प्लेवरती नंबर दिला आहे तो फक्त तयार करायचा, म्हणजे इथे बॉल टाकून त्याच्यानंतर मग जी प्राईज असेल ते तुम्हाला तिथे भेटणार आहे.
हाँ, जो नंबर बनेगा वो नंबर का प्राइस मिलेगा पूरा 6 बॉल।
त्याचबरोबर इथे बाकीचे दुसरा पण गेम आहे बघा. 50ला 5 गोळे बघा, म्हणजे याच्यावर कुठे पण मारायचं, जे काय लागेल ना त्याचं प्राईस भेटणार तुम्हाला.
माचिस गिरा तो मिलेगा, माचिस नीचे गिरेगा इनाम तुम्हारा।
माचीस गिरना चाहिए. ओके, म्हणजे जे तुम्हाला फ्रुटी दिसते ना त्याच्यावरती ते माचीस लावलं, त्याच्यावरती शॉट लागला पाहिजे तरच ती गोष्ट भेटणार नाही. कितने का? 50 का 5 ना? हे 50ला 5 आहे बघा.
खाली गाडी पण आहे.
हा, खाली गाडी पण लावली आहे, म्हणजे खेळण्यातली गाडी लावली आहे. खरी गाडी 50 रुपयाला नाही भेटत.
स्पेशल काय विचार. काय तुमचं नाव काय?
कविता.
कविता. काय काय स्टॉलवरती तुमच्या?
हँडबॅग्स है, चूड़िया है और कान का इयरिंग्स वगैरह सब, बच्चे लोग का खिलौने वगैरह सब.
ओके. हां, म्हणजे ओके ओके, म्हणजे बॅग्सपासून सर्व गोष्टी बॅग्स आहेत, त्याचबरोबर इयरिंग्ससुद्धा आहे त्यांच्याकडे, लेडीजसाठी पण आहेत. हे बघा पर्ससुद्धा आहेत. हे बघा मस्त मस्त आहेत. कितीला आहे, काय प्राईस आहे?
100 पासून ते 150, 200.
ओके, 100 पासून चालू होत आहे ते 150-200 पर्यंत आहे बघा. त्याचबरोबर बॅगसुद्धा आहे बघा. यांची काय प्राईस आहे?
200.
200, 200 पासून स्टार्ट आहे. ओके
नहीं, ये 100 रुपये का है, 150 है, 200.
ओके, म्हणजे 100, 150 आणि 200, कोणते पण घेतले तर 200. ओके, म्हणजे ही लाईन पूर्ण बघतात ना मोठे बॅग्स ते सर्व 200 पर्यंत आहे. हे बघा ह्या सुद्धा बॅग्स आहेत लेडीजसाठी. त्याचबरोबर लहान मुलांचं पण खेळण्याचे इथे स्टॉल लावलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आलो होतो वरळीमध्ये BDD चाळ येथे. इथे आपल्याला उत्सव महाराष्ट्राचा नावाचा खूप मोठा असा कोकण महोत्सव आपल्याला पाहायला मिळाला आणि खास करून इकडची आकर्षण म्हणजे इथे पहिल्यांदा सर्कसचं आयोजन केलेलं आहे आणि सर्कस ही उद्यापासून चालू होणार आहे. आज पहिला दिवस होता त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर त्याचबरोबर इथे होणारे वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा मी तुम्हाला दाखवले. आता जे तुम्ही मागे बघताय ते आहे सेल्फी पॉईंट. इथे स्टार्टिंगला सेल्फी पॉईंटचं पण इथे आयोजन केलेलं आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.